तोच तोच भात खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर हे हिरव्या वाटणातला वाटाणे भात तुम्ही एकदा नक्की बनवा. तर त्यासाठी ना टवटवीत फ्रेश असे वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहे. तर पहा अशा प्रकारे आता आपल्याला ह्या सोलून घ्यायच्या आहे. यामधले ना आपण वाटाणे काढून घेऊया. तर पहा चांगले वाटाणे आहेत, अशा प्रकारेच आपल्याला शेंगा घ्यायच्या आहे. खूप कवळे आपल्याला इथे दाणे वापरायचे नाही, असे मोठे मोठे दाण्यांच्याच शेंगा वापरायच्या आहे. सर्व काढून घेतलेले आहे. नॉर्मली एक छोट्या वाटीने एक वाटी भरून इथे आपले वाटाणे निघलेले आहेत. आता हे वाटाणे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर इथे आपण हाताने चोळून व्यवस्थित असे हे वाटाणे धुवून घेऊया, म्हणजे जेणेकरून यामधले ना सगळं निघून जाईल. तर इथे वाटाणे आपले धुवून झालेले आहेत. आता नाही वाटण करूया. हिरव्या वाटणातील भात करण्यासाठी वाटण तयार करूया. इथे ना जरा जास्तीचाच लसूण घेतलेला आहे. त्यानंतर हिरव्या मिरची घेतलेल्या आहे चार मोडून. तर हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. भरपूर सारी हिरवीगार आणि ताजी टवटवीत कोथिंबीर धुवून घालायची आणि एक ते दीड इंच आलं यामध्ये घालून घ्यायचं आणि हे हिरवं वाटण आपलं तयार झालं. तर आता ह्या हिरव्या वाटणामुळेच आपलं हे हिरवे वाटण वाटाणा भात आहे ना खायला अगदी वासानेच खावंसं वाटणारा हा ह्या वाटणामुळेच लागणार आहे. त्यामुळे ना हे वाटण आपलं तयार झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे हिरवं वाटण तयार करत असताना पाण्याचा अजिबात यामध्ये वापर करायचा नाही. इकडे लगेचच कुकर ठेवलेला आहे. आता या कुकरमध्ये तूप घालून घेते. तुम्ही याऐवजी तेलसुद्धा वापरू शकता, पण आहे ना वरतून जर घेऊन तूप खायला आवडत नसेल ना तर आहे ना त्या वेळेला तुम्ही हा पर्याय निवडू शकता. तर आम्हाला वरतून घ्यायला आवडत नाही, त्यामुळे ना मी तुपामध्येच फोडणी तयार करते. तूप चांगलं वितळलं, गरम झालं की त्यामध्ये जिरा मोहरी घालून तडतडू द्यायचे. त्यानंतर ना दोन मोठ्या साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत, तर ते आपल्याला यामध्ये घालून परतवून घ्यायचे आहे. कांदा जास्त प्रमाणात घेतलेला आहे कारण आपण यामध्ये ना जास्तीचं कुठलाही टॅमॅटो वगैरे वापरणार नाही, त्यामुळे ना इथे ना कांदा जास्त घेतलाय. शिवाय ना तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही टॅमॅटोचा सुद्धा इथे वापर करू शकता. बारीक कट करून टॅमॅटो घातला ना तरी सुद्धा चालेल, पण ना मला आवडत नाही म्हणून मी इथे स्किप केलेला आहे. बाकी खिचडीमध्ये आवडतो, पण ही हिरव्या वाटणाचा जो भात बनवतो ना यामध्ये टॅमॅटो आवडत नाही, त्यामुळे मी स्किप केलेला आहे. आता इथे ना नॉर्मल साईजचे दोन बटाटे सालं काढून कट करून घेतले होते, ते सुद्धा एक मिनिटासाठी तुपामध्ये परतवून घेतले. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे तयार केलेलं हिरवं वाटण. आता हे संपूर्ण हिरवं वाटण इथे मी घालून घेतलेलं आहे आणि आता हे आपल्याला ना एक दोन मिनिटासाठी तरी हे तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे. शिवाय आपल्याला ह्या कांदा बटाट्यासोबतच ते परतवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधला ना जो काही कच्चापणा असेल ना तो जाईल. तर पहा इथे ना चांगलं दोन मिनिटासाठी मी हे परतवून घेतलेलं आहे आणि मस्त यामधून एक सुवास यायला लागलेला आहे, छान असं मस्त.
तर म्हणजे परतल्या गेलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे तर इथे ना धने आणि जिरे एकत्रित जाड जाडसर पूड होती माझ्याकडे, ती मी घालून घेतली. पाव चमचा हळद आणि एक चमचा गोडा मसाला घातलेला आहे. तर गोडा मसाला आपल्याला आवर्जून घालायचा आहे, त्यामुळे तुमचा हा जो काही हिरव्या वाटणाचा वाटाणा भात आहे ना तो अगदी सुवासिक तयार होतो. त्यामुळे ना आपल्याला हा गोडा मसाला आवर्जून यामध्ये घालायचा. सगळं व्यवस्थित कसं मसालेसुद्धा परतवून घेतले. त्यानंतर इथे तांदूळ ना स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता हे संपूर्ण तांदूळ यामध्ये घालून घेऊया. इथे ना मी बासमती तांदूळ वापरलेला आहे, तुमच्याकडे जो कुठला तांदूळ असेल ना तो तुम्ही इथे वापरू शकता. आता पहा, सुवासिक तांदूळ वापरल्यामुळे आपला हा वाटाणे भात जो आहे ना, हिरवा वाटाणे भात जो खूपच छान आणि चविष्ट लागतो. त्यामुळे शक्य असेल तर असा सुवासिक तांदूळच इथे तुम्हाला वापरायचा आहे. आता हा तांदूळ घालून घेतल्यानंतर ना थोड्या वेळासाठी आपण ह्या तेलामध्ये शिवाय फोडणीमध्ये याला परतवून घेऊया. त्यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ, मीठसुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळ्या शेवटून ना आपल्याला यामध्ये घालायचे आहे वाटाणे. वाटाणे ना आपल्याला तुपामध्ये फोडणीत अजिबात घालायचे नाही, सगळ्या शेवटून घालायचे आहे, नाहीतर ना त्याचे सालं वेगळे होतात आणि वाटाणे आपले फुटतात फुटतात. त्यामुळे ना आपल्याला वाटाणे सगळे शेवटून घालायचे आहे. थोडंसं इथे मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. आता पाण्याचं प्रमाण कसं ओळखायचं, तर पाण्याचं प्रमाण असं असतं, जर तांदूळ थोडासा जुना असेल ना तर पाणी थोडंफार जास्त लागू शकतं. त्यामुळे ना साधी सोपी मेथड मी तुम्हाला इथे सांगते. तांदळाच्या वरती अगदी पाऊण कांड इतकं पाणी येईल ना इतकं आपल्याला टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पाऊण इंच. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे यावरती शेंगदाणे घालून घेतले. तर शेंगदाणे ना भाजून न घालता असे घालायचे, अगदी छान लागतात. ह्या हिरव्या वाटण भातामध्ये ना खरंच खूप छान लागतात अशा प्रकारे शेंगदाणे घातल्यानंतर. झाकण लावून आता आपल्याला कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. थोडा वेळ वाफ ठेवली, नंतर आपल्याला ह्याची वाफ काढून घ्यायची आहे. आणि मस्त अशी खिचडी आपली इथे तयार झालेली आहे, पाहू शकता. वास तर अगदी घरभर पसरलेला आहे. शेजारी पाजारी सुद्धा असं वाटत असेल की काय बनवलं बाबा, एवढा वास सुटला, एवढा सुंदर आपल्या ह्या हिरवं वाटण वाटाणा भाताला सुटलेला आहे. आणि पाहू शकता किती सुंदर मस्त मोकळा सुटसुटीत हा भात तयार झालेला आहे. तरी ना आता लगेचच खायला आपला हा व हिरवं वाटाणे वाटाणा भात तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे या सीझनमध्येच वाटाणे भेटतात आणि हा हिरवं वाटण वाटाणे भात सगळ्यांनाच खायला मिळावं, त्यामुळे तुमच्या नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती तुम्ही सुद्धा पहिल्यांदा असाल आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. पण तुम्ही चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या, बेल आयकॉनला सुद्धा ऑन करा, म्हणजे पुढील येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. तर तुम्हाला सर्वात पहिले माझ्या रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन ऑन करा. भेटूया नवीन एका रेसिपीसह. धन्यवाद.